हे बघा, आम्ही आलो आहे बिट्टूला कपडे घेण्यासाठी.
क्या बोले?
हे त्याची आई चॉईस करते.
कितना ही है?
शर्ट हा चॉईस केलाय.
आर्मी कलर में है क्या?
पॅन्ट घ्यायची का 30चीच बिटूचे पप्पा? एवढं पण नाही काय वाटत, पण लूजच बरं आहे ना. इसमें ही दिखाओ, ये
लूज नंतर वापरू शकतो तो.
नहीं, सॉफ्ट में दिखाओ जरा।
30 30 की है क्या? अरे रेग्युलर यूज सारखी वाटते रे बाबा.
त्याला चांगला पाहिजे असं एकदम भारी
काढ.
भारीच.
जेब प्लेन में नहीं है, बहुत सारे जेब है।
ये तो आते हैं।
कार्गो पैंट है।
हाँ, वही तो, ये तो
काय आमचं असंच आहे, आमचा शर्ट बसला की पॅन्ट नाही बसत कुठंच, कारण की हम सबसे अलग है.
चॉईस किती केले चॉईस.
आम्ही स्कूलमध्ये पण काय केलं माहिती आहे का,
पॅन्ट चेंज केली.
तो आप
पॅन्ट दुसरी घेतली, शर्ट दुसरा घेतला. म्हणजे ती पॅन्ट एका नंबरची घेतली, शर्ट एका नंबरची.
ये आप तीन पैंट का क्या है बताइए, इसका क्या रेट है?
म्हणजे बिट्याला कुठं सूट घ्यायचा म्हटलं ना, मला लय टेन्शन आहे.
395 का है,
भेटायला शर्ट लगेच बसतात, पॅन्टसाठी जास्त हे होतं आहे ना.
395, ये भी 395 और ये 345।
हाँ,
हमारा पॅटर्न ही कुछ अलग आहे.
ये कितना लो?
चार ले लो ना यार, 4,000 का लेके जाओ, 10,000 का लेके जाओ, कुछ नहीं।
हे बघा किती ढगळे घेतले आता त्याच्या मम्मीने.
बेल्ट आहे ना घरात?
पळता पळता, अरे पळता पळता गळल त्याची खाली
नाड़ा प्रॉब्लम करता है सर, समझ में नहीं है वो
बिचारा.
अरे राहू दे, फोल्ड उद्या कर, उठ
बच्चे को जो खींच लेता है बाहर वो।
तो ये इलास्टिक है ना,
आता, राहू दे आता, बघू दे कसं आहे काय.
उसका एक मिनट दिखाओ ना।
लय ढगळी घेतली प्राज्ञा तू आता.
थोड़ा छोटा लग रहा है।
कौन सा?
कमर में, कमर में,
हाँ, समझ थोड़ा होगा।
बिट्ट्याच्या बड्डेची तयारी.
घेऊ का मग 28चीच?
कमर में छोटा है तो उसकी वजह से रिस्क नहीं है।
इलेस्टिक पाहिजे ना मागं, तशी घे.
ये बाकी सब बराबर है।
एक बड़ा है कि लेकिन है थोड़ा कलर बैठेगा वाइट वाइट तो
त्याला पण है ना इलास्टिक.
ये देखो,
नहीं, वो नहीं, महंगा भी है बहुत वो, उतना में तीन आ जाएंगे सर, क्या करेंगे।
कसं वाटतं बिट्ट्या?
वो गोल्डन में है, वो दिखाओ ना भैया,
हाँ, वो तो ये ना छोटा है क्या?
छोटा है, साइज छोटा है,
ब्लू के ऊपर गोल्डन में.
ये कितने का है?
खूप चॉईस केलं ह्याच्यातले अशा पॅटर्नमध्ये, पण ते सगळे लहान येत होते एकदम.
ये
हा वाला, हा वाला, त्याच्या साईजचे नाही आहेत असे कपडे.
आप इतना ही बता रहे हैं। नॉर्मल रेगुलर में भी कुछ बता दो, रेगुलर डेली यूज के लिए।
ट्रैक पैंट वगैरह, ट्रैक पैंट वगैरह।
हाँ। हाँ वैसे टाइप रेगुलर यूज के लिए थोड़ा ठीक भी होना चाहिए।
सगळं चेक केलं पण काय आमच्या बेट्याला ना पॅन्टचा प्रॉब्लेम आहे.
घाल.
अरे फाटका पॅटर्न आहे हा, फाटका पॅटर्न.
अच्छा, ये काफ़ी स्लिम आ रहा है ये। ये ब्लैक भी दिखा था, इस टाइप में भी नहीं है।
बेट्याने स्वप्न पूर्ण केलंय.
ये काफ़ी बड़ा हो जाएगा, लेकिन थोड़ा छोटा कर दो, ये काफ़ी बड़ा हो जाएगा।
मला पाहिजे ते लोकांना.
कसं वाटतं ह्या ऋतिक पप्पा
चांगला.
हा कलर ह्याच्यावरती?
चांगला.
हा
चांगलं दिसते पण ते पांढरं पांढरं चांगलं नाही वाटत.
म्हणजे फॅशन आहे ती फाडायची. करूया हेच फायनल.
वैतागला का बेट्या?
पॅन्ट येते व्यवस्थित फटीची, म्हणजे ढगळी पण नाही वाटत, पण तीशे थांब तसं नाही करायचं.
उसमें इलास्टिक आएगा ब्लैक पैंट में तो।
कसं वाटते तुला पॅन्ट?
ये वाला
नवीन घालायला पाहिजे की ऋतिक पप्पा.
ये नया कलर है।
फॅशन कधी करायची?
क्या रेंज है?
तुम्हाला बी घेणार आहे मी फाटकी जीन्स.
क्या प्राइस है?
हाँ.
परत त्याने बोलू नाही हे असलं कसलं आहे.
कुणी
कोणी काय म्हणल्यावर त्याला लहान मुलांनी, लहान मुलं माहिती ना
काय नाही मग
बेहतर से निकाला
कसे करत असतात, चिडवा चिडवी.
से यही और एक मिलता है तो यही बेटर है।
चालू तो घ्या हो आपले कपडे, चल बघायला.
ये डेली यूज के लिए नाइट वाइट में पहनने के लिए।
नहीं, वो डेली यूज के लिए उतना नहीं है,
हेच घेती फायनल केली का?
बच्चे बहुत जल्दी कर जाते।
फायनली त्याच्या मम्मीने फायनल केली आहे पॅन्ट. बाबा सांग जरा जरा प्रेक्षकांना तुझ्या.
तर हीच पॅन्ट घेते, ही थोडी छान वाटते आणि वेगळी आहे पॅटर्न मध्ये पण. वेगवेगळं घालायलाच पाहिजे ना.
ये एक ही है क्या साइज इसका क्या अलग है?
रेग्युलर तर आपण घालतो.
एक ही है,
मला जरा वेगळाच वाटते ही
एक ही है।
लंबा बहुत मोटा है इसका,
पॅन्ट.
हाँ,
मला असं साधं सिंपल बेटा, साधं सिंपल.
लंबा बहुत मोटा, क्वालिटी एक ही है।
आमचा बेटा एकदम सज्जन आहे ना एकदम.
अगर इन केस नहीं आता तो उसको है कि कुछ एक्सचेंज नहीं है?
हाँ एक्सचेंज हो जाएगा, रिफंड नहीं होगा।
एक्सचेंज हो जाएगा। एक्सचेंज हो जाएगा ना?
हाँ रिफंड नहीं होगा।
गांव में है बट इधर होता तो मैं
हाँ मैं बोल रहा हूँ एक्सचेंज हो जाएगा।
बस हे बघा,
तो टैग टैग वैग नहीं निकालूंगा।
नहीं कुछ नहीं
फायनली पॅन्ट घालायला लागलं बेटा
फिर अगर हुआ तो
बिल लेके आ जाना, एक्सचेंज हो जाएगा।
त्याचे. त्याचा अर्थ बेटा खुश.
आपको जाना चाहिए।
फायनल केलेले कपडे बेट्याने,
थोड़ा बहुत फर्क है, लगभग बराबर ही होता है।
ठीक है।
पण जे पाहिजे होतं ते नाही भेटलं ना मला, त्याचं दुःख आहे फक्त थोडं.
नहीं, ब्लैक वाला
हा ना, आम्हाला असला पॅटर्न मध्ये पाहिजे होतं, पण आमच्या बिट्ट्यामुळं ना.
नहीं नहीं, वो कैसा है, वो सिल्क है सर, वो बहुत रिस्क है वो।
बेट्यामुळे नाही, त्यांच्याकडेच नाही ती व्हरायटी.
ये
6 नंबरमध्ये नाही ना त्यांच्याकडे.
हा 6 नंबर मध्ये व्हरायटीज नाही.
ऐसा रफ वाले दे दो सर, ये थोड़ा
वो बता दीजिए।
5 नंबरमध्ये खूप आहे व्हरायटी.
ये तीन बचे हैं।
चरोलीला जायला पाहिजे होतं आपण.
ठीक है, अभी
हो चरोल
चरोलीला ना, मी
कब आएगा?
तू म्हणली इथं खूप आहे.
चरोलीमध्ये बघूनच मी हे केलं, म्हटलं मुद्रामध्येच जावं.
5-7 दिन में। यतीन ट्रैक पैंट नहीं
नहीं, ट्रैक नहीं
चरोलीमध्ये यांचे खूप व्हरायटीज आहेत, खूप छान छान.
ब्लैक वाला अच्छा है।
ये
चरोले असंच आहे का तो वेगळे?
हाँ,
काय दुकान मोठं आहे तिथं.
अच्छा कपड़ा है भैया, पहनने में इजी रहेगा, वॉश करने में भी इजी है। सिल्क नहीं है ये, शाइनिंग की वजह से लग रहा है वो तो लग रहा है भैया, देखो
नहीं, शाइनिंग है।
हा छान दिसायला
फॉर्मल पैंट है उसको तो आता ही
देखो, आप डिस्काउंट कितना देते हैं
लागलाय सर्वात.
हा
इसके ऊपर, इसके ऊपर डिसीजन।
हा छान दिसायला लागला मी.
ती पॅन्ट दाखवा ना ती.
दाखव जरा, दाखवा एकदम मस्तपैकी.
ये तो इधर से टाइट रहेगा ना,
हो, छोटी आहे क्या?
ये इधर से टाइट
है वो 30 नंबर का ही, ये स्ट्रेट फिट है, फिट रहेगा पूरा ऐसा। वो आपके 28 नंबर का वो ब्लैक वाला दिखा है ना, वैसा ही रहेगा।
वैसा आहे का?
स्ट्रेचेबल असेल ना ती? स्ट्रेचेबल आहे ना?
नहीं, अच्छी बात।
पण नाही छान वाटत हं.
जरा कटल कलर
चल घ्या
पाहू दे महिना
टी शर्ट वगैरे बघ ना चांगला. चला भेटायला.
कशाला आहेत की टी शर्ट घरात खूप.
ये वाला।
चला आता आपण जाऊया बिलिंग करायला.
ना मुँह दिया है।
तर आम्ही खूप शोधून शोधून फिरून फिरून आम्हाला शेवटी एक शूज मिळाला. आम्ही शूज घेतलाय बिट्टूसाठी, पण खूप महाग बाबा. लहान मुलांचं, आपलं मोठ्यांचं तरी मिळून जातं, पण या लहान मुलांचं खूप महाग मिळतात गोष्टी. त्याच्यामुळेच लोहामध्ये ठेवत नसतील ना लोक.
तेच कळलं गावामध्ये का नाही ते नाही का, नाही नाहीच म्हणतात लहान मुलांना.
धानोरी रोडला KFC झालेला आहे, त्याच्यामुळं ना आम्ही खूप खुश झालो बघून. आणखीन चालू नाही झालेलं, पण नक्कीच चालू होईल. इथून थोडंसं पुढे गेलं ना एक 300-200 मीटर तर तुम्हाला बघायला भेटलं असतं KFC. मी ना दाखवलं ॲक्च्युली तुम्हाला, पण आहे इकडे पिझ्झा हट तर आहेच, पण KFC पण झालं. आता नवीन मॉल झालेला आहे तिथं, त्याच्यामध्ये. चला ना.
चला जायचं, पावसाचं वातावरण व्हायला लागलंय
हा ना,
तिथं.
ते कपडे घेतलेले आहेत बिट्टूला, शूज घेतलेला आहे.
हो नाही नाही नाही, पप्पा येईल मागे.
बाई घाबरलेलो मी.
काय?
तुम्ही कार मध्ये कॅमेरा लावलाय का? बघा ना, टेन्शनच नाही.
हा मी ते आलो गाडी लावताना
कार मध्ये कॅमेरा लावलाय म्हणजे लक्ष जरी लक्ष नसलं तरी कळेल की कुठं गेलंय काय.
काय कुठे जात नाही, पण आपलं लावलं.
कितीला आहेत अंगठ्या?
काय अंगठी 25ला, छोटी 25ला आहे, कुठली घ्या.
रिकामं घरी बसलं काहीतरी करायचं.
हा,
रिकामं घरी बसलं काहीतरी करायचं.
कार मध्ये सेटअप लावलाय तुम्ही मस्त. दररोज ह्या टायमालाच येता का? फक्त टॉप की साडी बिडी असं? टॉपच, गाऊन आणि कुर्तीस.
नाही, गाऊन गाऊन कुर्ती. प्लाझो.
काम करना क्या बुधवार.
तर चला, मस्तपैकी ह्यांनी आपल्या गाडीलाच कॅमेरा लावलेला आहे, म्हणजे टेन्शनच नको.
टेन्शन नाही.
हा ना.
चांगलं ना रे, दुकान टाका, हे करा, ते करा.
ए बिट्या, पगार झाल्यावर घेऊन ये गाडी बिडी.